दाढी कटिंगचे उधारीचे पैसे मागितले म्हणून सलूनवाल्याला केली मारहाण. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामधील वेताळवाडी येथील सोमनाथ मारुती राऊत वेताळवाडी येथे यांचे सलून दुकान असून त्यांच्या सलून दुकानात अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास दुकानासमोर गावगुंडांनी येऊन वेताळवाडीतील पैसे दाढी कटिंगचे उधारीचे पैसे मागितले म्हणून त्या गावगुंडांनी सोमनाथ राऊत यांना जबरी मारहाण केली. गळ्याला रस्सी केबल आवळून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यातून कसेबसे जीव वाचवून पोलीस स्टेशनला पोहोचलो असता माढ्याला पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्ह्यात योगेश राजेश खोत यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदर गावगुंड हे सोमनाथ यांना आणखीन धमकी देत आहेत. तरी पोलीस प्रशासनाने अशा गावगुंडांना त्वरित कारवाई करून तात्काळ अटक करावी असे सोमनाथ राऊत यांची विनंती आहे.
तुला आता दुसरी सुट्टीच नाही.
तसलं कॅमेरा ते नको सा-
हा.
वेताळवाडी येथे माझं सलून दुकान आहे. तेथे सातशे रुपये उधारी मागितली म्हणून मला राजेश विशंभर खोत व त्याचा मुलगा योगेश राजेश खोत व त्याचा पुतण्या सोन्या उर्फ दिनेश संदीप खोत या तिघांनी मिळून मला जबरी मारहाण केली. उधारीचे पैसे का मागितले म्हणून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. केबल, रॉड, दगड, धोंडे, लाथाबुक्क्या जबरी मारहाण केली. मला गळा आवळून मारण्याचा प्रयत्न केला. मी माढा येथे सरकारी दवाखान्यात उपचार घेतले. तिथं मला जास्त त्रास व्हायला लागल्यावर मी सोलापूरला गेलो आणि तिथे मला सोलापूरमध्ये उपचार घेऊन नंतर मी पंढर सोलापूरमध्ये काही दिवस एक दिवस उपचार घेऊन मी पंढरपूरच्या जवळ दवाखान्यात सध्या ॲडमिट आहे. मला न्याय मिळावा साहेब. माझ्यावर अन्याय झाला आहे.
तुला जर आम्ही काय बोलतो, आम्हाला चौकात चुरीला माणसं गोळा करून धरा असे चपले चपले हान. हा, पैसे तुझ्या बापापाशी मी सगळं दिलं तर तरी बी आता दिलं तर तुला ते दिले तर
पैसे माझं बुडवून तू मारतोय मला. नाही तर दिलं तुमच्याकडे आपा सातशे रुपये फिरले तर माझं वहीत
पैसे बोल किती आहेत?
आता तरी बी
आहे लिहिलेलं माझ्या.
किती पैसे आहेत बोल, काढ चल, काढ पैसे तुझं, चल.
तुझा बाप घरी आला की सगळं पैसे दिले तर मी. हा, दिले तर पैसे तरी सुद्धा आता बी दिले तर
सातशे रुपये माझं तिथंच आहेत आणखी.
ए, डबल दे तू पैसे, चौदाशे देऊ का?
आता बी दिले तर.
बैचोतला नाटक कर नको तू. तुझं बघ तुझी दोन चार वेळा झालंय.
चौदाशे देऊ का तुझं? सातशे आहे ना, चौदाशे घे चल.
तुला वहीत जाऊ तू पैलवान
अय
दिले तर
आहे तर माझ्याकडे.
ते वय पैसे दिले, डबल देतो पैसे
पैसे पैसे दिले का नाही तर तुझं तरी सुद्धा
पुन्हा दिले तर भांडणं केले हो.
तुझं, डबल देतो पैसे तू.
भांडणं केलं नाही. तू म्हणायचं मला माझ्याकडे पैसे आहेत तुमचा अजून म्हणलं का तू कधी?
अहो तुम्ही माझ्याकडे येईच ना हो.
अरे तुझी शिवी द्यायचीच काय गरज
दाढी
येत का मी इथं
आहे?
कटीला माझ्याकडे येईच ना तुम्ही.
सारखं येतोय, सारखं तर राहून तू मला पैसे मागत नाही का?
दुसऱ्या नाव्याकडे जाता हो तुम्ही.
मागत नाही का मला? मी तुला मागतो का? हा
सातशे रुपये इथं आता दिलेत, आता दिलेत, आता भांडणं केल्यावर
त्याच्यापाशी करतो मी, कुणापाशी बी करतो. अरे आता दिल्यात ना तुझ्या बापाला मी सगळे पैसे दिले तर सगळे पैसे दिले तर
दिलंच नाही तर आपण आणखीन सांगतो मला. सातशे रुपये राहिले, तुम्ही दुसरीकडे गेला कठीण करायला, माझं पैसे बुडवून आता दिलेत, भांडणं झाल्यावर तुम्ही
हा अरे मी कुठे बी जाईल. का काय पैसे बुडू आता काय तुझा विषय? तुझ्या बापापाशी दिले.
तसलं तर केलं असतं ना आम्ही, आमच्या घरी इतकं झालंच नसतं.
हा
तसला बंचोतपणा आम्हाला कधी जमतच नाही, तुला सांगतो ती पण.
तुला जर आम्ही कुणी सांगितलं तुला राजेश पाटील असा बोलला, मला माणसं गोळा करायची, चिपलीनं मला मारायचं, आम्ही परत शब्द बोलणार नाही.
मारायचं असं.
आम्ही हकताना सुद्धा नाव घेत नाही, एखाद्या तोंडात टाकून दिलं की कुणी कुठं अजिबात नाही.
मला तुम्ही जातीवाची शिवी दिली नाही तुमच्या नावाच्या मतावर मत इथं
मतावर मुतीन म्हणलंय, जातीवाद कधीच बोलत नाही मी.
बोलला तुम्ही, बोललो शायनाला
हा
तू मताचं काय
बोलवा,
अरे मग आठ महिने झाले नाही का
नको, इथं विषय कशाचा आहे?
शायनाला बोल.
खुर्चीला?
विषय कशाचा आहे?
अरे तुला माहित नाही, तो तू नव्हता त्याला,
तो कशाला काढला विषय? तू
अय तू शिवी शिवीच का दिली?
त्याच्यावरनं झालंय, त्याच्यावरनं झालंय.
तू शिवीच का दिली?
तुला आता दुसरी सुट्टीच नाही.
तसल्या कॅमेरा ते नको.
हा.